मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, दह्यातली मिरची उकडलेली कशी बनवायची शिजून त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. शेवटपर्यंत जर व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला कळेल दह्यामधली हिरवी मिरची कशी बनवली आणि तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने बनवून खाल, तुम्हाला पण नक्की आवडेल. पहा, मी इथं घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. तुम्ही कमी तिखटच्या पण घेऊ शकता आणि ज्या तिखटच्या असतात ना त्या पण घेऊ शकता. पहा, अशा पद्धतीने ही हिरवी मिरची आहे ना, ही आहे जास्त तिखट. तुम्हाला जर जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही जास्त तिखट घेऊ शकता आणि तुम्हाला मीडियम तिखट जर पाहिजे असेल तर तुम्ही बिना तिखट मिरची घेऊ शकता. पहा, दह्यामध्ये उकडलेली मिरची कशी बनवायची ते मी इथं सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करू. आता त्याच्यासोबत लागणारं साहित्य मी इथं घेतलेले आहेत, तीळ घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तीळ आणि शेंगदाणे आपल्याला दोन्ही पण भाजून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मी मिरची शिजवण्यासाठी इथं दही घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त आंबट बनवायची असेल दह्यातली मिरची तर तुम्ही इथं जास्त दह्याचा वापर करू शकता. पहा, मी इथं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि आता आपल्याला मिरच्या कट करून घ्यायच्यात. अशा पद्धतीने आपल्याला तुम्हाला छोटे काप जर आवडत असतील तर तुम्ही छोटे कापसुद्धा बनवू शकता आणि तुम्हाला मोठे काप जर आवडत असतील मिरचीचे तर तुम्ही मोठेसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व मिरच्या चिरून घ्यायच्यात. पहा, तुमच्याकडे इळी जर असेल तर इळीने पण चिरून घेऊ शकता आणि कात्रीने पण पटपट चिरायच्या होत्या तर तुम्ही कात्रीने सुद्धा छोट्या कट करून घेऊ शकता. पहा, मी इथं थोड्या मोठ्याच आकाराच्या मिरच्या कापलेल्या आहेत, छोट्या नाही हे केल्या. सर्व मिरच्या आपल्या इथं अशा पद्धतीने कट करून झालेल्या आहेत. आपले हे सर्व लागणारं साहित्य आहे. आता तीळ आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता सर्वात पहिले आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे थोडेसे भाजले नंतर आपल्याला तीळ त्याच्यामध्ये घालून घ्यायचे, कारण की आपले तीळ पटकन भाजले जाते, तडतड उडतात. पहा, अशा पद्धतीने तीळ आणि शेंगदाणे मिक्स भाजून घ्यायचे. इथं 2 उबळ तेल घालून घ्यायचं. तेल आपल्या आवडीनुसार घातलं तरी चालेल. ह्या कट करून मिरच्या घेतलेल्या आहेत ना, तेलामध्ये आपल्याला 1-2 मिनटं फ्राय करून घ्यायच्या. आता मिरच्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करून घ्यायचंय. याच्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ.
आपली ही मिरची तेलामध्ये मस्त अशी परतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये दही घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने दही घालून घ्यायचं आणि दह्यामध्ये आपल्याला मिरची आता 5 मिनिटं शिजून घ्यायची. आता झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं शिजून घ्यायची. याच्यामध्ये घालून घ्यायची थोडीशीच हळद घालायची, जास्त घालायची नाही. हळद घालून याला परत असं मिक्स करून घ्यायचं. बऱ्यापैकी आपली इथं मिरची शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपलं त्याच्यामधलं दही टाकलेलं आपण पाणी झालेलं आहे ना, पूर्णपणे आपल्याला इथं आटून द्यायचंय. आणि आता आपण शेंगदाणे तीळ जे बारीक करून घेतले होते ना त्याचा कूट ह्यो त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पहा, मी इथं जास्त बारीक नाही केला, मोठालाच ठेवलाय. ह्यो आता याच्यामध्ये घालून घ्यायचा, आपल्या आवडीनुसार घालायचा, कमी जास्त. आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि शेंगदाण्याचा कूट आणि तीळ घातल्याच्या नंतर आता आपल्याला परत मीडियम गॅसवरती आपल्याला 2-3 मिनटं वाफवून घ्यायच्या त्या मिरच्या. मस्त अशी आपली इथं दह्यातली उकळलेली मिरची तयार झालेली आहे. कशी वाटली माझी इथं रेसिपी दह्यातली मिरची, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा, तुम्हाला पण आवडेल आणि तुमच्या घरातल्यांना सुद्धा नक्की आवडेल. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. मस्त अशी आपली इथं दह्यातली मिरची तयार झालेली आहे. आणि ही 8-10 दिवस या मिरचीला काहीहीच होत नाही. फक्त पॅक बंद डब्यामध्ये कंटिन्यू ठेवायची नाही, एका वाटीमध्ये काढून नॉर्मल आपलं झाकण ठेवायचं. पाहायला काहीच होत नाही. 8-10 दिवस तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. खूप खायला टेस्टी आणि चविष्ट लागते. कशी वाटली माझी दह्यातली मिरचीची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया असाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.